नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यातीलच एक म्हणजे लपंडाव ही मालिका. या मालिकेमध्ये रुपाली भोसले खलनायिकेच्या भूमिकेमध्ये दिसणार आहे. यापूर्वी रुपालीनं आई कुठे काय करते या मालिकेमध्ये संजनाची खलनायिकेची भूमिका साकारली होती. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळालं होतं. आता पुन्हा एकदा रुपाली नव्या मालिकेत झळकणार आहे. रुपाली तिच्या प्रोफेशनल आयुष्यासोबतच वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत असते. अशातच नुकताच एका मुलाखतीमध्ये रुपालीने तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आणि लग्नाबद्दल भाष्य केलं आहे. रुपाली भोसलेनं नुकतंच एक मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान रुपालीला तिच्या दुसऱ्या लग्नाबद्दल विचारण्यात आलं. त्यावर रुपाली म्हणाली की मी डेटिंग करते, मी रिलेशनशिपमध्ये पण आहे, माझं लग्न पण झालंय स्वतःसोबत. पुढे मुलाखतीमध्ये रुपालीला तू वधूवर सूचक मंडळात नाव नोंदवणार नाहीस का असं विचारलं असता अभिनेत्री म्हणाली, डेफिनेटली नाव टाकायचं आहे वधूवर सूचक मंडळात, पण माझ्या भावाचं आधी सगळं मार्गी लागायला पाहिजे. त्याचे दोनाचे चार हात झालेले बघत नाहीत तोपर्यंत मी माझ्या लग्नाचा विचार करणार नाही. माझ्या व्यतिरिक्त त्याला आणि आईबाबांना कोण सांभाळणारं योग्य ते सापडेल तेव्हा मी विचार करेन, नाहीतर माझ्या डोक्यात सतत तेच विचार येतात. जोडीदाराकडून असलेल्या अपेक्षेबद्दल सांगताना रुपाली म्हणाली, जो कोणी असेल त्याला या सगळ्या गोष्टी जबाबदाऱ्या वाटल्या पाहिजेत, ओझं नाही. जोपर्यंत आई-बाबा आहेत ते माझी जबाबदारी आहेत. संकेतने सुखात राहणं महत्त्वाचं आहे. जोपर्यंत ती घडी बसलेली दिसत नाही तोपर्यंत नाहीच. दरम्यान रुपालीने यापूर्वी मिलिंद शिंदेसोबत लग्न केलं होतं. पण या लग्नात तिला मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागलेला. त्यामुळे परदेशातून स्वतःची सुटका करून ती भारतात परतली. लग्नाच्या वाईट अनुभवाबद्दल सांगताना अभिनेत्री म्हणाली की तिने लग्नासाठी करिअरसुद्धा सोडलेलं. पण त्यानंतर तिनं नव्याने सुरुवात केली. आता रुपाली टीव्ही जगातील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक बनली आहे.